पुणे जिल्ह्यातला आंबेगाव तालुका, या तालुक्यात असलेल्या मंचर शहरात एक घटना घडली. या घटनेनं हिंदू मुस्लिम यांच्यात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मंचर शहरात एक जुना सुफी संताचा दर्गा आहे. हा दर्गा खूप जुना आहे आणि हिंदू मुस्लिम यांच्या सलोख्याचं एक प्रतीक म्हणून सुद्धा या दर्ग्याकडे पाहिलं जातं, कारण हिंदू लोक सुद्धा या दर्ग्याला पवित्र मानतात आणि या दर्ग्यात जाऊन नवस करतात. हा जुना आणि ऐतिहासिक दर्गा आता खूप जीर्ण अवस्थेत आहे. त्यामुळे सरकारी निधीतून या दर्ग्याची दुरुस्ती चालू होती. या दुरुस्ती दरम्यान दर्ग्याची भिंत कोसळली आणि या भिंतीखाली मंदिरासारखी एक रचना आढळून आली आणि त्यामुळे हिंदू मुस्लिम यांच्यात तणाव निर्माण झाला होता. काही हिंदू गटाने असा दावा केला की दर्ग्याखाली आधी मंदिर होतं. त्यानंतर हिंदू मुस्लिम यांच्यात बैठक सुद्धा झाली. या बैठकीत नेमकं काय घडलं, नेमकं हे प्रकरण काय आहे आणि प्रार्थना स्थळ अधिनियम म्हणजेच Worship Places Act 1991 हा कायदा काय सांगतो याची सविस्तर माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय Times Of Maharashtra. मंचरमधील चावडी चौकात असलेल्या दर्ग्याचे काम चालू होते. काम चालू असताना शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता दर्ग्याची एक भिंत कोसळली, ज्या भिंतीच्या आत बोगद्यासारखी एक रचना आढळून आली. त्यामुळे आधी तिथे मंदिर असल्याचा दावा काही हिंदू गटाकडून करण्यात येऊ लागला आणि त्यामुळे या परिसरात एकच गोंधळ निर्माण झाला होता. मात्र प्रशासनाने वेळीच मध्यस्थी करत तणाव शांत केला आणि घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा करण्यात आला. परंतु मुस्लिम समाजाकडून हिंदू गटाने केलेल्या मंदिराचा दावा खोटा आहे. दर्ग्याखाली सापडलेली रचना ही सुफी संतांच्या कबरीसाठी बनवण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये त्यांची कबर आहे असं सांगत हिंदू गटाकडून करण्यात येणाऱ्या दाव्याचा तीव्र निषेध केला. मंचरमध्ये असलेला हा दर्गा खूप जुना आहे. स्थानिकांच्या मते हा दर्गा शिवाजी महाराजांच्या काळात बांधण्यात आला असा दावा करण्यात आला, तर काही लोकांनी हा दर्गा 400 वर्ष जुना असल्याचं सुद्धा सांगितलं. याआधी कधी सुद्धा या दर्ग्याभोवती किंवा या दर्ग्याखाली मंदिर असल्याची चर्चा कधी झाली नव्हती असं मंचर इथे राहणारे काही वृद्ध सांगतात. परंतु या मंदिराच्या मागच्या बाजूला एक हिंदू धर्मियांचं छोटंसं मुंजाबा मंदिर आहे, त्यामुळे दर्ग्याची जागा सुद्धा हिंदू मंदिराचीच आहे असं बोललं जाते. परंतु सत्य काय आहे हे चौकशीनंतरच समोर येईल. हिंदू मुस्लिम दोन्ही गट आक्रमक झाल्याने दोन्ही धर्मामध्ये वाद निर्माण होऊ नये आणि घटनेला काही वेगळं वळण लागू नये म्हणून प्रशासनाने मध्यस्थी करत हिंदू मुस्लिम या दोन्ही गटाची एक बैठक घेतली. या बैठकीत काय घडलं तेही पाहूयात. या बैठकीदरम्यान हिंदू गटाने त्यांची बाजू मांडली आणि मस्जिदीखाली मंदिर असल्याचा दावा केला, तर मुस्लिम गटाने सुद्धा त्यांची बाजू मांडत मंदिराखाली सुफी संतांची कबर असल्याचा दावा केला. शेवटी दोन्ही गटात तणाव वाढू नये म्हणून दोन्ही गटाने मिळून एक निर्णय घेतला. त्यानुसार सध्या चालू असलेलं दर्ग्याचं काम तात्पुरतं थांबवलं जाईल. महसूल विभाग आणि पुरातत्व विभागाकडून या दर्ग्याची चौकशी करण्यात येईल आणि त्यानंतरच दर्ग्याचं बांधकाम पूर्ण होईल. यामुळे तात्पुरतं काम करून दर्ग्याच्या रचनेला सपोर्ट देण्यात येईल, परंतु पक्क बांधकाम करता येणार नाही. या निर्णयामुळे हिंदू मुस्लिम यांच्यातला तणाव कमी झाला.
परंतु काही मुस्लिम बांधवाकडून दर्ग्याचे काम आत्ताच पूर्ण करण्यात यावे अशी मागणी केली जाते. या दर्ग्याचे काम वक्फ बोर्डाच्या अंतर्गत चालू आहे. त्यासाठी सरकारने 65 लाखाचा निधी सुद्धा दिला आहे. हा दर्गा सुफी संत आवलेबाबा दर्गा म्हणून ओळखला जातो. या दर्ग्याखाली सुफी संतांची कबर आहे आणि दर्ग्यामध्ये त्यांचा विसावा असल्याचे सांगितले जाते. हा दर्गा हिंदूसाठी सुद्धा तेवढाच पवित्र मानला जातो, कारण सुफी संतांसाठी हिंदू आणि मुस्लिम सारखेच मानले जातात. त्यामुळे हिंदू सुद्धा या दर्ग्याला भक्तिभावाने भेटी देतात. भारताच्या इतिहासाची पाने उघडली तर मुघल, निजाम या राज्यकर्त्यांनी भारतावर राज्य केलं. त्यामुळे त्यांनी हिंदू मंदिरे पाडून त्याच्यावर मुस्लिम मस्जिदी आणि दर्गे बांधले. याची अनेक उदाहरणे सुद्धा बघायला मिळतात. अयोध्येमधील राम मंदिर प्रकरण जरी पाहिलं तर त्यात सुद्धा हेच दिसून येतं. त्यामुळे व्ही पी नरसिंहा राव हे पंतप्रधान असताना एक कायदा करण्यात आला. या कायद्यानुसार 1947 नंतर ज्या धार्मिक वस्तू ज्या धर्माकडे आहेत त्या त्यांच्याचकडे राहतील, त्यात कोणताही बदल करता येणार नाही. कारण भारताचा इतिहास खूप जुना आहे. कधी कोणत्या ठिकाणी काय घडलं ते काही सांगता येत नाही, परंतु जे आहे ते जपून ठेवणं हीच भारताची संस्कृती आहे. त्यामुळे 1947 नंतर मंदिर असो वा मस्जिद असो, चर्च असो वा कोणताही धार्मिक स्थळ असो, जे ज्या धर्माकडे आहे त्यांच्याकडेच राहील असा हा कायदा सांगतो. जो कायदा Worship Places Act म्हणजेच प्रार्थना स्थळ अधिनियम 1991 या नावाने ओळखला जातो. या कायद्यामुळे ऐतिहासिक आणि धार्मिक वास्तू जपण्यासाठी मदत मिळते. या कायद्याला फक्त राम जन्मभूमी असलेले अयोध्या हा एकच अपवाद आहे, कारण राम जन्मभूमीचा वाद 150 वर्ष जुना आहे आणि त्याच्यासोबत लोकांच्या भावना जोडलेल्या होत्या. त्यामुळे त्या वादावर न्यायालयात निर्णय झाला. त्यानंतर कुठेही अशी घटना घडली नाही. तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण प्रकरणाबद्दल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Times Of Maharashtra.